हॅलो, नमस्कार. मी Ashwini तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ashwini and her daughter. तर ह्या मी वांग्याच्या चकल्या केल्या आहेत. वांग कापून त्याचं फ्राय केलं आहे मस्त चकल्या आणि मस्त असा छानसा वरण भात आणि लोणचं वगैरे घेतलं. इथे वांग्याचे कापी घेतलं आहे. लाईटच जेवण केलं मी, कारण आम्हाला संध्याकाळी जायचं होतं गणपती बघायला, इथले जे गणपती होते. तर हे बघा, आमच्या जो बिल्डिंग खालचा गणपती बसतो तो आधी मी तुम्हाला दाखवते. तर ह्या वेळची मूर्ती इतकी सुंदर होती ना, असं मोरावर बसलेली होती, इतकी सुंदर होती ना. आणि वरती जे पडदे लावले होते ना, त्याला अशी लाईटिंग होती बारीक अशी लेस लावल्यासारखी. तर अजूनच ते गणपतीचं जे डेकोरेशन होतं ना, त्याला एकदम शोभा येत होती, एवढं सुंदर दिसत होतं. आणि सकाळीच इथे चित्रकलेची स्पर्धा झाली होती, त्याच्यामुळे लहान मुलांनी किती छान चित्र काढले होते बघा. हे पिंकवाले ते माझ्या मोठ्या मुलीने काढलं होतं. तर वेगवेगळ्या प्रकारचे गणपती बाप्पा इथे तुम्हाला बघायला मिळतील. बघा किती सुंदर, अगदी 4-5 वर्षापासून ते 10 वर्षाच्या मुलांपर्यंत इथे सगळे चित्रकारांनी रंगवलं होतं. तेवढंच मुलांना वाव मिळतो कलेचा. त्यानंतर आम्ही गेलो पोलीस हेडक्वार्टरच्या नायगावच्या गणपती बघायला, म्हणजेच नायगावच्या पोलिसांचा राजा बघायला. तर इथेही किती सुंदर डेकोरेशन केलेलं होतं त्यांनी. सर्वीकडे असं लाईटिंगचा प्रकाश पडत होता, एकदम मस्त वाटतं. तर तुम्हाला पुढे दाखवते मी, सर्व अशा लाईटिंग लावल्या होत्या, खूप छान दिसत होतं. तर हे बघा आपले गणपती बाप्पा. तर इथे इतकं सुंदर असं डेकोरेशन केलं होतं. सर्वीकडे असे निळे आणि पांढरे रंगाचे पडदे लावलेले होते. खूप मोठा गणपती होता हा. आणि हे जे पडदे होते ना, असं वाटत होतं सेट कोणत्या तरी फिल्म सिटीमध्ये आलं होतं, पण खूप मोठा होता. आणि देवाची मूर्तीला जे सजावट केली होती ना, बापरे खूप छान होती. आणि इथेच एक दत्त मंदिर होतं. दत्त जयंतीच्या दिवशी इथे मोठं कार्यक्रम असतो महाप्रसादाचा, तर इथेही खूप प्रसिद्ध आहे हे. त्यानंतर आम्ही आमच्या बिल्डिंगला लागूनच एक मैदान आहे, तिथे हा गणपती आहे. सदाकंद धवन म्हणून एक मैदान आहे तिथे. तिथला जो देखाव होता ना, खूप सुंदर होता. म्हणजे आपल्या महाराष्ट्रात विषयी तो देखाव होता. आपल्या महाराष्ट्रामध्ये कोण कोण जे स्वातंत्र्यवीर होऊन गेलेत, नंतर आपल्या महाराष्ट्रात संत होऊन गेलेत, साहित्यकार होऊन गेलेत, हे सगळं दाखवलं होतं तिथे. आणि मोस्ट ऑफ मुंबईचं जास्त दाखवलं होतं. आजकाल मराठी भाषेविरुद्ध म्हणजे मराठी भाषेविषयी खूप अशा चर्चा चाललेल्या आहेत, त्यामुळे त्याचं असं भाषण दिलं जात होतं माईकने. आणि इथे छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या महाराष्ट्रासाठी काय काय केलं आहे, मराठी माणसासाठी मराठी पण हिंदुत्व टिकवण्यासाठी काय काय केलं आहे. तरी ते खूप छान असं देखावा दाखवण्यात आला होता. मला तर खूप आवडला. असं वाटत होतं की एखादी मूवी वगैरे बघतोय आपण. खूप छान वाटत होतं. हे बघा, मस्त असं वारकरी संप्रदायाचं एक त्यांनी दर्शन घडवलं होतं. खूप छान वाटत होतं. देखाव्याचं भाषण झाल्यानंतर बघा, मी तुम्हाला एक एक करून दाखवते. हा सेट इतका सुंदर होता ना, पूर्ण आपल्या महाराष्ट्राविषयी, आपल्या संस्कृतीविषयी इथे सांगितलं गेलं होतं आणि देखावा तो उभारला गेला होता. हे बघा, लोकमान्य टिळक, मुंबईची लोकल, सावित्रीबाई फुले, बहिणाबाई आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सगळं इथे व्यवस्थित असं आपल्या मुंबईचं आणि महाराष्ट्राचं दर्शन घडवलेलं होतं. आणि इथेच कृत्रिम तलाव पण होता, म्हणजे 5 फुटापेक्षा कमी उंचीच्या ज्या मूर्त्या होत्या इथे विसर्जन करत होते त्याचा. तर इथे बघा, मी तुम्हाला जवळून दाखवते. इथे दरवर्षी हा तलाव उभारला जातो, जेणेकरून पर्यावरणाचा ऱ्हास न हो यासाठी. आणि जवळजवळच्या सगळ्याच मूर्त्या इथे विसर्जन केल्या जातात. फक्त ज्या मोठ्या असतात त्याच समुद्रात विसर्जन केल्या जातात. तर बाहेर बघा, पाचवा दिवस होता गणपतीचा, तर केवढे नाच गाणे चालत होते, एवढे इथले लोक जल्लोष करत होते, खूप छान वाटत होतं. आणि इथे माझी बारकी मुलगी ही व्यवस्थित अशी छान एन्जॉय करत होती, डान्स करत होती. तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हेल्दी राहा. पुढे मी गौरी गणपतीचा व्हिडिओ पण अपलोड करणार आहे आपल्या चॅनलवर, तो नक्की बघा. Okay, bye.